नमस्कार. माझं पुणं सुंदर पुणं व्यासपीठाच्या माध्यमातून गेले काही दिवस आपण विविध विषयांवरती चर्चा करतो आहोत. सगळ्यांना कल्पना आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही 99 वर्षात चालणारी संघटना आणि आता 100व्या वर्षात पदार्पण केलेली संघटना पुढच्या वर्षीच्या Vijayadashamiच्या दिवशी 100 वर्ष पूर्ण करणार आहे. माझं पुणं सुंदर पुणं याचं पुनरुज्जीवन करण्यामागे खरा हेतू जर काही असेल तर तो एकमेव हेतू असा आहे की या संघटनेच्या माध्यमातून चालणारी जी सेवा कार्य आहेत आणि जे तत्वज्ञान आहे, ज्या तत्वज्ञानाला जगण्यासाठी, व्यवहारात उतरवण्यासाठी गेली 100 वर्ष सातत्याने ही संस्था, या संस्थेचे कार्यकर्ते, या संस्थेचे प्रचारक सातत्याने प्रयत्न करत आहेत. आपल्याला कल्पना असेल की Vijayadashamiच्या उत्सवाच्या निमित्ताने मी या संदर्भातला एक एपिसोड केला होता. त्याचं कारण असं की मी स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. मी कसबा पेठेतील मूळ स्वयंसेवक, महादजी सायमचा स्वयंसेवक असा सगळा उल्लेख मी आपल्याजवळ केला होता. कसबा पेठेचा उल्लेख मी जाणीवपूर्वक एवढ्यासाठीच करतो की कसबा पेठ ही पुणे शहराचं मूळ पुणं या प्रकारे ओळखली जाते. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की या ठिकाणी विविध जातींचा एक समूह आजही आपल्याला आढळतो. भोई समाज, तांबट समाज, शिंपी समाज, त्याच्यानंतर कुंभार समाज, मराठा समाज, ब्राह्मण समाज असे सर्व समाज हे त्या ठिकाणी आहेत. त्याचं कारण ते मूळ पुणं आहे, ती त्याची ओळख आहे. आणि त्या ठिकाणी संघ स्वयंसेवक असल्या कारणाने माझ्या शाखेतल्या आठवणी मी आपल्याला सांगितल्या. आजचा विषय त्याच्याशी संलग्न आहे. सामाजिक समरसतेसाठी काम करणारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संघटना आंतरराष्ट्रीय दर्जाची एकमेव संघटना आहे की ज्या संघटनेमध्ये अशा प्रकारचं सामाजिक आणि सांस्कृतिक काम सातत्याने केलं जातं. इतिहासामध्ये याची नोंद नक्कीच आहे. याचं कारण असं की अशा प्रकारचं काम करणारी संस्था सातत्याने 100 वर्ष काम करू शकते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्याला वर मात करणारं, मानवी मन तयार करणारी ही संघटना आहे आणि या संघटनेचा विचार हा या निमित्ताने केला पाहिजे. पंचपरिवर्तनाचे 5 मुद्दे हे शताब्दीच्या निमित्ताने संघ नेतृत्वाने दिलेले आहेत आणि संघाच्या नेतृत्वाने सांगितल्यानुसार पहिला गेल्या महिन्यातील प्रयोग हा आपण केला. जो प्रयोग असा होता, स्वबोध नावाचा पंचपरिवर्तनातील प्रमुख मुद्दा हा आपण चर्चेला घेतला. त्या स्वबोधमध्ये स्वाभिमान, त्याच्यानंतर आत्मसंशोधन, आत्मभान अशा विविध मुद्द्यांना आपण स्पर्श केला. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. त्याचे 2 भाग आपण केले, स्वबोध 1 आणि स्वबोध 2. त्याच्यावरच आधारित आजचा दुसरा भाग आपण करतो आहोत आणि तो म्हणजे सामाजिक समरसता.
राष्ट्रीय जीवनामध्ये राष्ट्रीय एकात्मता आणि एकोपा या गोष्टीची अतिशय महत्त्वपूर्ण बाजू आहे, महत्त्वपूर्ण त्याचा विषय आहे. त्याचं कारण असं की राष्ट्रीय एकात्मता म्हणजे काय हो, राष्ट्रीय एकोपा म्हणजे काय हो? हा देश पुरातन काळापासून एकसंध राहिला आहे, त्याचं कारण काय हो? हिंदू धर्मातील संघटनेच्या माध्यमातून या सगळ्या विषयाचं उत्तर हे आपण शोधू शकतो. अशा प्रकारचा दृढ विश्वास आणि एक द्रष्टा नेता ज्यांनी या संस्थेची स्थापना केली त्याचं नाव आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. 1925 साली डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार पूजनीय डॉक्टरजींनी ही संस्था, ही संघटना स्थापन केली. या संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे की तत्वज्ञान आपण जगलं पाहिजे, हा याचा खरा स्थायी भाव आहे. समरसतेवरती आजपर्यंत प्रचंड लोक प्रयत्न करतायत, त्यांचे प्रयत्न स्तुत्य आहेत. त्या सगळ्या संस्था काम करत असताना संघाचं वैशिष्ट्य काय? संघाचं वैशिष्ट्य असं आहे की कृतिशील कार्यक्रम, प्रत्यक्ष आपल्या आचार विचारांमध्ये कुठल्याही प्रकारचा भेद असता कामा नये. आपले विचार हे समरसतेचे जसे आहेत तसे प्रत्यक्षामध्ये आपली आचार सुद्धा त्याच पद्धतीचा असला पाहिजे, अशा प्रकारची भावना, तसे कार्यक्रम आणि त्याची एक स्वाभाविकता, नैसर्गिकता ही संघाच्या सगळ्याच दैनंदिनीमध्ये असते. मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतो, दैनंदिन शाखेवरती या म्हणजे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील अशा स्वरूपाचं प्रत्येक वेळेला मांडणी ही केली जाते. समता म्हणजे काय हो? डॉक्टर बाबासाहेबांच्या भाषेत सांगायचं असेल तर बंधुता ही जर खरंच या देशामध्ये यायची असेल तर एक गोष्ट नक्की आहे की कुठल्याही प्रकारे बंधुता येण्यासाठी समतेची गरज आहे. परस्पराविषयीचा स्नेहभाव हा वाढला पाहिजे, हे बाबासाहेब आंबेडकरांचं मत आहे. भारतीय राज्यघटनेची निर्मिती त्या दृष्टिकोनातून सगळी केली गेलेली आहे, हे आपल्या लक्षात येईल. आज परिस्थिती वेगळी आहे. सगळ्यांना हे पटतं की बंधुता असली पाहिजे, प्रगतीच्या दृष्टीने तो अत्यंत आवश्यक भाग आहे. विकासाच्या दृष्टीने बंधुता आणि राष्ट्रीय एकात्मता, एकोपा या दोन्ही गोष्टी असल्याच पाहिजेत, हे आपल्या सगळ्यांनाच पटतं, आपल्या सगळ्याच पुढाऱ्यांनाही पटतं. परंतु दुर्दैवाची बाजू अशी आहे की व्यवहारामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या पक्षीय स्वार्थासाठी आपण जातीभेदाच्या असलेल्या भिंती ह्या अधिकाधिक उंच उंच करतो आहोत आणि एकमेकाचा परिचय, एकमेकाची बंधुता ही कुठेतरी त्याला छेद देतीये. अशा प्रकारचं वागणं, वर्तणूक ही आपली सगळ्यांची आहे. हा चिंतेचा विषय आहे. पूजनीय डॉक्टरांनी या विषयाचं समर्थन केलं, प्रत्यक्षामध्ये कृतिशील कार्यक्रम दिला, पूजनीय गुरुजींनी तेच केलं. बाळासाहेब देवरसांनी पुण्याच्या वसंत व्याख्यानमालेमध्ये सामाजिक समरसतेसंदर्भात केलेलं जे भाषण आहे ते अतिशय बोलकं आहे. ते देखील या निमित्ताने एक वेगळ्या प्रकारचा दस्तऐवज म्हणून आपण सगळ्यांनी अभ्यासलं पाहिजे. मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतोय की सामाजिक समरसतेसाठी भविष्य काळामध्ये प्रत्येकानेच काम केलं पाहिजे. आपल्या राजकीय स्वार्थापोटी आपण या भिंती अधिकाधिक जर रुंदावणार असू तर आपल्याला हे परवडणारं नाही आणि या भिंतींचा विचार हा प्रत्येक देशभक्त नागरिकांनी, याला राष्ट्रीय एकात्मता खऱ्या अर्थाने हवी त्यांनी तो केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. दुसऱ्या भागामध्ये याच्यातल्या तपशिलात मी बोलणारच आहे, कृपा करून तो दुसरा भाग देखील आपण सगळ्यांनी पहा. त्याची कारण असं की आपला भविष्यकाळ आपल्या भावी पिढीसाठी जर विकासाचा आणि वैभवशाली जर करायचा असेल तर समरसता हा त्याचा पायाभूत विषय आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. या सगळ्या विषयाला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.